शब्दमन आणि प्रेम, I hi Shubh Kriya. Okay, so part आहे two hundred fifty one. So part two hundred फिफ्टीमध्ये बघितलं होतं आपण, मस्त तिघांचं जेवण वगैरे होतं. तर पंखुडी बोलते शुभला की फिरायला चला जाऊ. तर क्रिया बोलते की मी नाही येत. तर असंच जनरल बोलणं चालू असतं. सो आता पुढे बघू नक्की काय काय जनरल बोलणं चालू आहे ते. तर यावर शुभ बोलतो की हो गो, आईबाबांसोबत मी खरंच खूप जास्त टाईम स्पेंड करणार, सो तू त्याबद्दल नको टेन्शन घेऊ. आणि मग क्रिया येते आणि चला बोलते. तर तिघेही खाली येतात आणि शुभ जाणून बाईककडे न जाता असंच पायी पायी गेटकडे यायला निघतो. तर क्रिया बोलते की शुभ, तुझी बाईक इकडेच आहे आणि तू तिकडे कुठे चालला? तर शुभ बोलतो की अगं पायी पायी जायचं आहे ना आपल्याला, वॉकला जायचं होतं ना, मग बाईक कशाला हवी? तर पंखुडी बोलते की नाही हा जीजू प्लीज, मला नाही आवडत वॉकला जायला, सो प्लीज चला ना बाईकने, बाईकने जाऊन येऊ मस्त सिटीमधून फिरून. तर क्रिया बोलते की आप आणि तू बाईकची की पण तर सोबत घेऊन आला ना मग? शुभ बोलतो बाईकची की आहे पण आता मूड चेंज झाला ग, सो चला पायी पायी जाऊन येऊ. तर पंखुडी बोलते की नाही ना जीजू प्लीज बाईकने चला ना. तर क्रिया पण बोलते की प्लीज शुभ बाईकने जाऊ चल ना. तर शुभ बोलतो की वाव किती मस्त असते ना ही फिलिंग, जेव्हा दोन सुंदर मुली प्लीज प्लीज करत कुठल्या तरी गोष्टीसाठी मनवत असतात. अय्यो <laughs> सो क्यूट. दोघेही शॉक्ड होतात आणि जस्ट बघत असतात शुभला. आणि मग शुभ पटकन बाईक काढतो आणि बसा बसा बोलतो. तर मस्त दोघेही बसतात आणि मग जातात तिघेही फिरायला, फुल एन्जॉय करत फिरतात. आणि मग तसंच पंखुडी बोलते की वाव जीजू, आज किती दिवसांनी मी बाहेर इतकी हॅपीली फिरत आहे, just because of you and the. तर शुभ विचारतो की का ग, फ्रेंडसोबत वगैरे जात नाही का कुठे फिरायला, लाईक जायचं ना घरी सांगून, असं का बरं घरच्या घरी असते? तर पंखुडी बोलते की नाही जीजू, मम्मा पप्पा नाही जाऊ देत कुठे जाता आधीसारखं. तर शुभ कारण विचारतो. तर कारण विचारताच पंखुडी टॉपिक चेंज करत बोलते की जीजू चला ना मस्त मिल्कशेक पिऊन घरी जाऊ. तर शुभ बोलतो की पंखू मी काहीतरी विचारलं आहे ते सांग आधी, मग जाऊ मिल्कशेक प्यायला. तर पंखुडी बोलते की असाच नाही जाऊ देत, लाईक इतकं कोणी ट्रस्टवरती वाटत नाही मम्माला असं म्हणून. तर शुभ बोलतो की तू खरं कारण जे आहे ते सांगणार आहे की जस्ट असाच टॉपिक चेंज करायचा प्रयत्न करणार आहे. तर पंखुडी सांगते की दीने प्रेम केलं आणि त्यानंतर ती ती त्यांच्याच अगेन्स्ट जाऊन लग्न करायचं बोलते. सो मम्मा पप्पाला वाटतं की मी पण कुठे प्रेमात नको पडायला आणि मम्मा पप्पाच्या अगेन्स्ट नको जायला, म्हणून ते आता मला जास्त कुठे येऊ जाऊ देत नाही, बस एवढंच. शुभ क्रिया दोघेही ऐकताच शॉक होऊन शांतच बसतात आणि मग शुभ इशारा घेऊन जातो मिल्कशेक प्यायला आणि मग इशारा करतो क्रियाला की शांत हो, आपण बोलू ह्यावर नंतर. तर क्रिया पण नॉर्मल बिहेव करत असते पंखुडीसोबत आणि मग तिघे मस्त मिल्कशेक पिऊन निघतात घरी यायला. तर पंखुडी बोलते की जीजू तुम्ही दोघे असं लेट नाईट फिरायला येत नाही का? तर शुभ सांगतो की नाही ग, दोघांचं पण ऑफिस असतं दुसऱ्या दिवशी आणि ऑलरेडी दिवसभर काम करून थकून असतो आणि मग मी जिम जाऊन येतो, त्यात पुन्हा जास्त बॉडी टायर्ड असते. सो नो मोर घुमना फिरना, ओनली खाना खा के सोना. अच्छा <laughs> खाना खा के सोना. यावर पंखुडी मस्त हसते आणि बोलते की अच्छा आहे अच्छा आहे. <laughs> आणि मग तिघेही तसंच घरी पोचतात आणि शुभ आत येताच टी व्ही ऑन करून हॉलमध्ये बसतो आणि क्रिया पंखुडी मस्त चेंज करतात, नाईट ड्रेस घालतात आणि लोशन लावून येऊन बसतात टी व्ही बघत. तर पंखुडी बोलते की जीजू एखादी मस्त हॉरर मूवी प्ले करा ना, मस्त बघू आपण हॉरर मूवी. हो बाबा. हे ऐकताच क्रिया हसायला लागते आणि शुभ बोलतो की मी हॉरर मूवीचं साधं एजसुद्धा नाही बघू शकत, सो प्लीज तुला बघायची असेल तर बघ, पण मला बघ नको बोलू. तर पंखुडी बोलते की जीजू तुम्ही इतके का घाबरता? तर शुभ बोलतो की हो, मी कधीच नाही विचार करू शकत साधं बघायचं सुद्धा. तर पंखुडी क्रिया दोघेही खूप हसतात आणि मग पंखुडी बोलते की ठीक आहे, आता मी प्ले करणार आहे आणि बघणार आहे दी सोबत, तर तुम्ही काय करताय मग सांगा. तर शुभ तसंच उठतो आणि जातो लगेच बेडरूममध्ये. तर पंखुडी क्रिया खूप जोरजोरात हसायला लागतात असं शुभला पडत जाताना बघून. ओ my God. शुभ बेडरूममध्ये जाऊन लगेच डोअर पण लॉक करतो. तर तसंच क्रिया जाते आणि बोलते की अरे शुभ, ती नाही प्ले करणार आहे, सो प्लीज तू डोअर वगैरे बंद करू नको आणि असं जाऊ नको, ये बस हॉलमध्ये. ती जस्ट मस्करी करत होती आणि तू काय असं लगेच पळत गेला. तर शुभ परत येऊन बसतो आणि पंखुडीकडे बघतही नसतो. तर पंखुडी बोलते की ओ हॅलो जीजू, काय झालं, माझ्याकडे न बघायला काय झालं, हेअर्स तर नॉर्मली बांधून आहे मी, असं आत्ताच घाबरण्यासारखं काय केलं मी जे तुम्ही मला सुद्धा बघत पण नाहीये. हां बोलो जीजू बोलो. तर शुभ बोलतो की तुला घाबरत नाहीच आहे मी, पण तू कधी मूवी प्ले करून देणार तर म्हणून तुला पण बघत नाही आहे मी. तर पंखुडी बोलते की सॉरी जीजू, बट मी असं काही नाही करणार आहे, ओके. तर शुभ तसंच सोफ्यावर लेटून असतो. तर पंखुडी जवळच असते. तर पंखुडीला सांगतो की डोकं दाबून दे का थोडा वेळ, थंडीने दुखत आहे, आता आपण बाहेर जाऊन आलो ना आणि बाहेर इतकी थंडी असताना सुद्धा मी बघ ना, ना जॅकेट घातलं ना काही, सो म्हणून असं दुखत आहे. तर पंखुडी लगेच हो बोलून डोकं दाबून देत असते आपल्या क्यूट क्यूट जीजूचं. <laughs> रिया बोलते सो पंखू आम्ही दोघेही उद्या ऑफिसला जाऊ, तर तू घरी एकटी थांबते की माझ्यासोबत ऑफिसला येते? मी कामात असते कंटिन्यू तर तुला बोर होईल ग, सो तूच सांग काय करते तू, काय प्लॅन आहे तुझा? पंखुडी बोलते की मी घरीच थांबते कधी, तू जाऊन ये ऑफिसला, आणि बोर वाटलाच तर तुला कॉल करते, मग घ्यायला येशील तुम्हाला. आणि बाय the way जीजू, मला पण तुमच्या घरी जायचं आहे आणि सर्वांना भेटायचं पण आहे. हो का?
शुभ बोलतो, अगं हो का नाही, माझी मम्मा वगैरे खूप एक्सायटेड आहे तुला भेटायला आणि मागे पण बोलू ना भेटायला घेऊन ये पंखूला कधी आली तर म्हणून. सो मी लवकर येणार तर उद्या जाऊ आपण सगळे तिकडेच. पंखुडी यावर ठीक आहे बोलते आणि मग तसंच नॉर्मल बोलणं चालू असतं सर्वांचं. तर पंखुडी बोलते की मला खूप झोप आली गं, सो चल मी झोपते. शुभरात्री जीजू अँड गुड नाईट ग दी. तर तसंच शुभ क्रिया रिटर्न विश करतात आणि मग पंखुडी जाऊन झोपते बेडरूममध्ये. तर तसंच क्रिया जाऊन पंखुडीला फॅन ऑन करून ब्लँकेट पण येते झोपायला आणि हॉलमध्ये येते Lights Off करून आणि हॉलमधले पण Lights Off करते. Very smart. शुभ बोलतो, अगं हे काय, आपण अजून अजून बसून आहे, जागी आहे हॉलमध्ये, मग तू असं Lights Off का केली, काय झालं? क्रिया बोलते, कारण मध्येच पंखू उठली आणि तेव्हा पण आपण इथेच हॉलमध्येच राहिलो तर वेगळं काही दिसता कामा नये आणि Lights Off बघून आवाज पण देईल ती यायच्या आधी. तुझ्याजवळ मी शॉर्ट्सवर बसून असताना तू खरंच नॉर्मल बसणार आहे का? तुला तरी खरं वाटतं का हे? फुल ड्रेसमध्ये सुद्धा तू नॉर्मल नसतो, कुठेही टच करत, कुठेही हात ठेवत असतो, कुठून पण हात फिरवत असतो. मग मला ती असताना इतकं विचार नको का करायला? हां? शुभ बोलतो, ह्याला बोलतात होणाऱ्या नवऱ्याच्या प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीपासून सावध राहणं आणि स्वतःला सुरक्षित ठेवणं. <laughs> क्रिया बोलते, हो मग तुला अक्कल फार कमी आहे या सर्व बाबतीत, पण मी नेहमी हीच गोष्ट अगदी आठवणीने लक्षात ठेवून करते. असंच बोलत असते क्रिया. तर शुभ तसंच हात मांडीवर फिरवत स्टमकवर घेऊन जात हग करतं आणि स्वतःवर झोपावून घेतो आणि मस्त किसेस करत असतो फेसवर. तर क्रिया बोलते की कंट्रोल बेबी कंट्रोल, असं लगेच स्टार्ट करून कोणीतरी आहे इथे हे विसरायचं नाही बरं का. तर शुभ बोलतो की ती झोपली ग निवांत, असं तूही निवांत किसेस करू दे, उगाच आहे आहे करून मला स्टॉप करू नको. अच्छा. क्रिया यावर हो का नालायक असं बोलून पुढे बोलतच असते. तर तेवढ्यात शुभ मस्त क्रियाचं पूर्ण गाल असं तोंडात घेऊन चावा घेतो आणि क्रिया शांतच असते. तर शुभ जाणून चावा जोरात घेतो. तर क्रिया उठायला जाऊन ओरडते मम्मा म्हणून आणि तसंच चटकन शुभच्या गालावर मारते. हां, शुभ परत क्रियाला जवळ घेत हग करून असं टाईट पकडून घेत बोलतो की मला मारते तू, हां मला मारते. तर क्रिया पण तसंच परत जवळ जाताच गालावर मारते आणि बोलते की हां हे घे मारली बघ, परत काय करशील तू. शुभ परत जवळ घेतो तसंच आणि परत गालावर किस करतो आणि चावा घेतो. तर क्रिया औच म्हणून ओरडते आणि पटकन बाजूला होऊन आधी लाईट ऑन करते आणि मिररमध्ये फेस बघते कुठे मार्क आला की काय. तर खरंच मार्क असतो टीथचा. तर शुभला दाखवत सांगते की हे बघ मार्क आला शुभ, यार काय तू कसा मूर्ख आहेस का.
अरे बापरे. शुभ पण जवळ जातो आणि बघतो, बोलतो की होईल ते क्लिअर, ओके, एवढा इश्यू नको करू त्याचा. तर हे ऐकताच क्रिया रागात बघायला लागते शुभला आणि तसंच मागून हग करत बोलते की आता सोडून दाखव, चल तू खूप ताकद आहे ना तुला, तर चल सोडून दाखव आता. तर शुभ जस्ट पाच सेकंदमध्ये सोडवून घेतो आणि क्रियाला सोफ्यावर पुश करतो. तर क्रिया जाणून नाटक करत रडते. तर शुभ तसं सिरियसली विचारत जवळ जातो, तर क्रिया शुभचा सिरियस फेस बघून हसून देते. तर शुभ तसंच बाजूला बसतो, मूर्ख मुलगी बोलत, मूर्ख पण खूप क्यूट. हम्म. क्रिया बोलते तूच मूर्ख आहेस आणि तू घाणेरडा मुलगा आहेस, सो प्लीज बस शांत, आता लांबच. तर एकदा शुभ पूर्ण क्रियावर येऊन झोपतो. तर क्रिया ओरडत बोलते की ऐक ग मम्मा, यार शुभ काय आहे तुझं, उठ ना, मला नाही होत आहे तुझं वेट सहन, सो प्लीज उठ पटकन आता, नाहीतर मार देते मी, खरंच सांगत आहे. शुभ तसंच क्रियाचे दोन्ही हात पकडून कुठेही किस करत असतो आणि मग तसंच क्रियाला फील व्हायला लागतं. तर क्रिया पण शुभचा फेस पकडून किस करू लागते आणि तसंच शुभचा टी शर्ट काढून टाकते आणि मस्त असंच दोघेही हग करून झोपलेले असतात. आणि आता क्रिया असते शुभवर झोपून. ओ हो हो. <laughs> शुभ बोलतो, माझी टी शर्ट काढली तसंच तुझी पण काढू का, खूप जास्त गरम गरम वाटेल ग, ब्लँकेटची गरज नसणार ना मग आपल्याला. क्रिया बोलते नाही ग बेबी, हे नाही आहे शक्य, पाच मिनिटं थांब, असंच राहू दे, मग जाऊ आज झोपायला, नाहीतर पंखूला जाग आली तर झालं, मग तीच येईल इकडे, सो प्लीज शांत बस, काही कार्ड वगैरे बोलायचं नाही आता मला. हम्म. दोघेही फुल टाईट हग करून झोप तसंच झोपतात. आणि मग दहा मिनिटांनी क्रिया बोलते की झालं चल उठ आता, जाऊ आपण झोपायला. तर शुभ बोलतो की नाही ना, अजून थोडं बाकी आहे. तर क्रिया नालायक बोलत उठते आणि कपडे नीट करून, हेअर्स नीट करून चल बोलून शुभला टी शर्ट घालायला देते आणि मग दोघेही जातात झोपायला. सो मग नेक्स्ट डे मॉर्निंगला क्रिया उठते साडेसहाला आणि तसंच जाऊन फ्रेश होते आणि आपलं आवरून घेत असते. आणि पंखुडी उठते साडेसातला आणि येते किचनमध्ये आणि बघते क्रियाला कामात. तर तसंच क्रियाचं लक्ष जातं. तर क्रिया बोलते की उठलं का छोटंसं बाळ, चल ब्रश करून घे, मी मस्त चहा करते तुझ्यासाठी. तर पंखुडी लगेच जाऊन क्रियाला हग करत इमोशनल होते. Why? Next part is coming soon guys. Why emotional? आता पार्ट टू फाय टूमध्ये बघू पंखुडी अशी उठून येऊन इमोशनल होत हग का केली असेल आणि यामागचं कारण काय असेल आणि जे आणि ते जेव्हा क्रिया आणि शुभला कळेल तर त्यांची रिॲक्शन काय असेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. आहा. <laughs>